विकासनामा लाईव्ह मध्ये आपले स्वागत आहे. आपण आज माजलगाव तालुक्यातील बेलोरा या गावामध्ये आहोत. या ठिकाणी बेलोरा येथून मुक्तेश्वरी अ, मंडळ अ, जी अ, तरुण मित्र मंडळ आहे ते सर्व या अ, बेलोरा येथून तुळजापूरला ज्योत आणण्यासाठी निघालेलं आहे. आपण त्यांच्याशी संवाद साधत आहोत. काय नेमकं ते आणि किती वर्षापासून जात आहेत, त्यांच्याशी जे मुख्य आहेत अ, धनंजय फपाळ त्यांच्याशी आपण संवाद साधत आहोत. काय सांगू शकाल समजा की किती दिवसापासून तुम्ही अ, तुळजापूरला जातात?
आम्ही सात वर्षापासून तुळजापूरला जात आहेत आणि टेम्पो घेऊन जात असतो. चाळीस पन्नास म- सर्व भक्त असतात आणि
हे कशा पद्धतीने नियोजन आहे आपलं?
हे मुक्तेश्वरी मातेची ज्योत आम्ही तुळजापूरून पेटवत असतो आणि बेलुरा येथे घेऊन येत असतो दरवर्षीप्रमाणे.
हे किती वर्ष आहे आपलं?
हे सातवं वर्ष आहे आमचं.
बरं. असं किती वर्ष चालणार आहे आपलं?
तर हे सर्व जोपर्यंत देवी आमच्याकडून सेवा करून घेईल तोपर्यंत मी असंच चालत राहणार आहे.
बरं, याच्या मागलचा आपला काय उद्देश काय आहे समजा?
काहीच उद्देश नाही, एक अ, भक्ती एक श्रद्धा एक श्रद्धास्थान या उद्देशाने आम्ही करत असतो.
बरं. खरोखर यांचं त्यांचं म्हणणं आहे की एक श्रद्धा आणि भक्ती आमची अ, तुळजाभवानी देवीवर आहे आणि मुक्तेश्वरीची वर भावना आहे. तर दुसरे या ठिकाणी अ, यांच्यासोबतच जे गायन देवकर आहेत ते गायन एक चांगल्या पद्धतीनं अ, जे गोंधळातील जे असतील अ, गायन ते करत असतात.
देवकर हो.
कशा पद्धतीने तुम्ही म्हणजे अ, किती वर्षापासून यांच्यासोबत जाता?
मी सात वर्ष झालं यांच्या संग जातोय. देवीचं महात्म्य जे आहे ते ह्या ज्योतीमधूनच कळतं माणसाला. ही जी देवीची श्रद्धा आहे, ही जी भक्ती आहे, ही परंपरा ह्या बेलूर या गावातून मी चालवलेली आहे. आज सातवं वर्ष आहे आणि मी ह्या मुक्तेश्वरी मंदिरासाठी आणि देवीच्या दर्शनासाठी सात वर्ष झालं जातो.
तुम्ही काय व्यवसाय करताय?
मी जागरण गोंधळ चालवतो ना.
पण काय नेमकं देवीबद्दल नेमकं कशा पद्धतीने नेमकं अ, कुठला गोंधळ तुम्ही हे करता?
आम्ही जागरण गोंधळ करतो, झालं नवरात्रा देवीचे गीत गातो.
बरं, एखादं देवीचं गीत कशा पद्धतीने गाऊ शकता?
गाऊ शकतो.
गा ना.
अन तुळजापूरला जाया आमदा नव्हतं माझं मन, अन नव्हतं माझं मन, चिट्या पाठविल्या दोन, अशा प्रकारचं आम्ही गायन करतो ना.
बरं. आणखी तुमचा काय उद्देश नेमका काय आहे?
उद्देश काही नाही, हीच भक्ती शक्ती देवीची, जितकी आपल्या हातून घडन तितकी करत राहायचं.
बरं. काय सांगू शकताल समजा एक समाजाला, एक भक्तांना काय तुम्ही संदेश द्याल?
जशी ही ज्योत आणतात तशी पिढानपिढी चालू द्या, रद्दही करू नका, कारण का ही जगदंबा सर्वांचंच कुळदैवत आहे असं माझं सांगणं.
खरोखर आताच या ठिकाणी कोणी बोलणार आहे का आणखी? या ठिकाणी दुसरे अ, भक्त आहेत, काय सांगू शकताल या अ, ज्योती प्रसंगी?
अतिशय आम्ही आनंदी आहोत. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही चाललेलो आहोत. हे आमचं सातवं वर्ष आहे. याच्या मागे एवढाच उद्देश आहे की चला वर्षातून निदान दोन दिवस तरी देवीची सेवा घडाव, आमच्या हातून एक चांगलं कार्य व्हावं आणि एक आदर्श समाज निर्माण व्हावा, एक आदर्श गाव निर्माण व्हावं, एवढीच आमची संकल्पना ह्या वर्षी. आणि दरवर्षीप्रमाणे आम्ही या वर्षी चाललेलो आहोत. सगळे आनंदी आहेत. पन्नास एक जण आम्ही आहोत.
तुमचं नियोजन खाण्याचं राहण्याचं कसं नियोजन असतं?
आमचं राहण्याचं खाण्याचं नियोजन हे सगळं सोबत असतं. राहायला खायला एक रुपया हे कुणाचा नसतो, काय नसतो. जे आहे ते सगळं स्वयंसेवकातून आहे. सगळे राहण्याची खाण्याची जेवणाची सोय आपल्या गाडीमध्ये आहे. आणि वाटाणं काही भक्त भेटतात जे खाण्याची ह्याची सोय करतात, त्यामुळे खाण्याचा पिण्याचा राहण्याचा कसलाही प्रश्न तयार होत नाही.
खरोखर अ, यांनी सांगितलेलं आहे की आज या ठिकाणी बेलोरा गावामधून जवळपास पन्नास ते साठ मुलं अ, या ठिकाणी जाताना अ, टेम्पोने जातात, परंतु ज्यावेळेस तुळजापूरहून निघतात त्यावेळेस ज्योत घेऊन पायी येतात बेलोऱ्यापर्यंत, मुक्तु मुक्तेश्वरी देवी देवीच्या मंदिरापर्यंत ज्योत घेऊन येण्याचं काम या ठिकाणी सर्व हे भाविक भक्त करत असतात. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब फपाळ, बेलोरा, माजलगाव.
आई राजा उदे उदे.
हात करा.